श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात रत्नागिरी जिल्ह्याचं वार्तापत्र. जिल्ह्यात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. 8 आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्रांचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते ऑनलाईन उद्घाटन आणि सर्व तालुक्यांमध्ये पावसानं सरासरी ओलांडली. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे वार्ताहर अनिकेत कोनकर.
गणेशोत्सव हा जिल्ह्यातला अत्यंत महत्त्वाचा सण दरवर्षीप्रमाणेच अत्यंत उत्साहात आणि आनंदाने साजरा झाला. प्रामुख्याने मुंबई आणि अन्य शहरांमधून आलेल्या चाकरमान्यांमुळे गावांमधली घरं गजबजून गेली होती. धार्मिक कार्यक्रम, आरत्या, भजन यांसारख्या कार्यक्रमांसोबतच अनेक ठिकाणी गणपती सजावट स्पर्धाही आयोजित करण्यात आल्या होत्या. जिल्ह्यात 1,66,867 घरगुती तर 121 सार्वजनिक गणपती होते. त्यापैकी सर्वाधिक 1,13,000हून अधिक गणपतींचं विसर्जन गौरींसह झालं. उर्वरित 37,000हून अधिक गणपतींना अनंत चतुर्दशी दिनी निरोप देण्यात आला. 151 घरगुती आणि 2 सार्वजनिक गणपतींचं विसर्जन 21व्या दिवशी म्हणजेच 27 सप्टेंबरला होणार आहे. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेच्या पहिल्या वर्धापन दिनाचा कार्यक्रम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत वर्ध्यात पार पडला. त्यावेळी रत्नागिरी जिल्ह्यातल्या 8 महाविद्यालयांमध्ये आचार्य चाणक्य कौशल्य केंद्रांचं उद्घाटन त्यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने करण्यात आलं. त्यात लांजा, सावर्डा, खेड, चिपळूण, चाफे इथल्या महाविद्यालयांचा समावेश आहे. महाविद्यालयीन युवक युवतींना रोजगारक्षम बनवण्याच्या दृष्टीने या केंद्रांमधून मोफत प्रशिक्षण दिलं जाणार आहे. यंदा सप्टेंबरच्या पहिल्याच आठवड्यात जिल्ह्याच्या सर्वच तालुक्यांमध्ये पावसाने सरासरी ओलांडली. 22 सप्टेंबरपर्यंतच्या आकडेवारीनुसार सर्वाधिक म्हणजेच सरासरीच्या 138% पाऊस रत्नागिरी तालुक्यात पडला असून मंडणगड तालुक्यात सर्वात कमी म्हणजे 107% पावसाची नोंद झाली आहे. गुहागर तालुक्यात सरासरीच्या 128%, संगमेश्वर तालुक्यात 122%, खेडमध्ये 118%, लांजा आणि चिपळूण तालुक्यांमध्ये प्रत्येकी 117%, राजापुरात 114% तर दापोली तालुक्यात 110% पाऊस पडला आहे. संपूर्ण जिल्ह्याच्या पर्जन्यमानाचा विचार करता सरासरीच्या 118% पावसाची नोंद आतापर्यंत झाली आहे. जुलै आणि ऑगस्टमध्ये प्रचंड बरसल्यानंतर सप्टेंबरमध्ये पावसाने बऱ्यापैकी विश्रांती घेतली आहे. हळव्या म्हणजेच लवकर तयार होणाऱ्या भात जातींची लागवड केलेल्या शेतांमध्ये लोंब्या डोलू लागल्या आहेत. केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाने पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील क्षेत्रांबद्दलची अधिसूचना प्रसिद्ध केली असून त्यात रत्नागिरी जिल्ह्याच्या 5 तालुक्यांमधल्या 311 गावांचा समावेश आहे. चिपळूणमधल्या 44, खेडमधल्या 85, लांजा तालुक्यातल्या 50, राजापूरमधल्या 51 आणि संगमेश्वरमधल्या 81 गावांचं क्षेत्र पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील असल्याचं त्यात म्हटलं आहे. याबद्दल स्थानिक नागरिकांना हरकती किंवा सूचना कळवण्यासाठी दिलेली 60 दिवसांची मुदत 27 सप्टेंबरला संपत आहे. रत्नागिरीत कौशल्यवर्धन केंद्र उभारण्यासाठी टाटा उद्योग समूह आणि महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ यांच्यात सामंजस्य करार झाला. रत्नागिरी शहराजवळच्या झाडगाव MIDC मध्ये या केंद्राचं भूमिपूजनही झालं. 200 कोटी रुपये खर्चून हे केंद्र उभारलं जात असून एकूण प्रकल्प खर्चाच्या 15% खर्च महामंडळाकडून केला जाणार आहे. या केंद्रामुळे कुशल मनुष्यबळाचा पुरवठा होणार असल्याचं पालकमंत्री उदय सामंत यांनी सांगितलं. साधक बाधक चर्चा करून आणि खटले भरपूर असतील अशा ठिकाणीच खंडपीठ व्हायला हवं, असं प्रतिपादन सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अभय ओक यांनी केलं. उच्च न्यायालयाचं खंडपीठ कोल्हापुरात व्हावं अशा मागणीने जोर धरला असल्याच्या पार्श्वभूमीवर न्यायमूर्ती ओक यांनी हे मत व्यक्त केलं आहे. याबद्दल धोरणात्मक निर्णय घ्यावा लागेल. राजकीय मागणी आहे किंवा आंदोलन होत आहे म्हणून निर्णय घेऊ नये, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. रत्नागिरी वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट विलास पाटणे यांनी लिहिलेल्या प्रतिभा आणि प्रतिमा या पुस्तकाचं प्रकाशन त्यांच्या उपस्थितीत झालं, त्यावेळी ते बोलत होते. रत्नागिरी शहरातल्या बाळासाहेब ठाकरे तारांगणात उभारण्यात आलेल्या सायन्स गॅलरीचं लोकार्पण ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या हस्ते झालं. भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांचं नाव या सायन्स गॅलरीला देण्यात आलं आहे. ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकर, ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर विकास आमटे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. शालेय विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन आणि चिकित्सक वृत्तीला प्रोत्साहन मिळावं या दृष्टीने वेगवेगळ्या प्रकारची प्रारूपं तसंच खगोलशास्त्राची ओळख करून देण्यासाठी ॲस्ट्रॉनॉमी गॅलरीही इथे उभारण्यात आली आहे. स्वामी स्वरूपानंदांच्या तिथीनुसार 50व्या पुण्यतिथीनिमित्त पावसमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वामी स्वरूपानंदांच्या मृत्यूपत्र या महाकाव्याचं तसंच अमृतानुभव या पुस्तकाच्या वासुदेव जोशी यांनी केलेल्या इंग्रजी अनुवादाचं प्रकाशन अयोध्येच्या श्री राम जन्मभूमी ट्रस्टचे कोषाध्यक्ष गोविंददेव गिरी महाराज यांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमाला गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हे देखील उपस्थित होते. चिपळूण शहरातल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक वाचनालयाच्या आवारात तसंच खेडच्या तहसीलदार कार्यालयाच्या आवारात पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते 75 फूट उंचीच्या ध्वजस्तंभाचं लोकार्पण झालं. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी 75 फूट उंचीचा ध्वजस्तंभ उभारला जात असलेला रत्नागिरी हा महाराष्ट्रातला पहिला जिल्हा असल्याचं सामंत यांनी यावेळी सांगितलं. जिल्हा वार्तापत्रासाठी अनिकेत कोनकर, रत्नागिरी.
याबरोबरच रत्नागिरी जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.